माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गणेश चतुर्थी, गणेशाचे गाणे. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. बागेत जाते तुला दुर्वा आणीते. बागेत जाते तुला दुर्वा आणीते. दुर्वा आणीते आणि गणपतीला गवाते. दुर्वा आणीते आणि गणपतीला गवाते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. उकडीचे मोदक बाप्पाला खायला देते. उकडीचे मोदक बाप्पाला खायला देते. खायला देते आणि बाप्पाला घेऊन येते. खायला देते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाप्पा बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट मी पुरविते आणि बाळाला घेऊन येते. हट्ट मी पुरविते आणि बाळाला घेऊन येते. हिऱ्याचा टोप तुझ्या शिरी आणते. हिऱ्याचा टोप तुझ्या शिरी आणते. शिरी आणते आणि बाप्पाच्या डोक्यात घालते. शिरीज आणते आणि बाप्पाच्या शिरीज घालते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. मोत्याची कंठी आणायला रे जाते. मोत्याची कंठी आणायला रे जाते. आणायला जाते आणि कंठी गळ्यात तुझ्या घालते. आणायला जाते आणि गळ्यात कंठी तुझ्या घालते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, बाप्पाची आरती मी करते.
रडू नको बाळा, बाप्पाची आरती मी करते, आरती मी करते आणि तुला मोदक देते, आरती मी करते आणि मोदक तुला रे देते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते, रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते, हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते, रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते, हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते, हट्ट मी पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. गणपती बाप्पा की जय. गणपती बाप्पा मोरया.